आत्ताच शिक्षक भरतीबाबतीत एक नवीन अपडेट आलेली आहे. तर काय बातमी आहे ते पाहूयात. शिक्षक भरती update: समांतर आरक्षणातील कॉन्व्हर्जन राऊंडमुळे मिळेल पहिल्या फेरीत स्थान. समांतर आरक्षणातील रूपांतरण फेरीसाठी पूर्वतयारी केली जात आहे. त्यामुळे पहिल्या फेरीत स्थान प्राप्त न झालेल्या अनेक उमेदवारांना निवड यादीत स्थान मिळण्याची शक्यता आहे. शालेय शिक्षण विभागातर्फे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरतीची प्रक्रिया राबवली जात असून निवड समितीतर्फे समांतर आरक्षणातील रूपांतरण फेरीसाठी पूर्वतयारी केली जात आहे. त्याबाबतसुद्धा प्रचलित कार्यपद्धतीनुसार लवकरात लवकर पुढील कार्यवाही केली जाणार आहे. त्यामुळे पहिल्या फेरीत स्थान प्राप्त न झालेल्या अनेक उमेदवारांना निवड यादीत स्थान मिळण्याची शक्यता आहे. तसेच जास्तीत जास्त उमेदवार विदाऊट इंटरव्ह्यू या टप्प्यामध्ये सामावले गेल्यानंतर विथ इंटरव्ह्यू संदर्भात प्रचलित कार्यपद्धतीनुसार कारवाई करण्याचे प्रस्तावित आहे, असे शिक्षण विभागातर्फे बुलेटिनद्वारे स्पष्ट करण्यात आले आहे. शिक्षक भरतीबाबत केल्या जात असलेल्या उपाययोजनांबाबत तसेच उमेदवारांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांबाबत शिक्षण विभागातर्फे बुलेटिन प्रसिद्ध केले जाते. त्यात समांतर आरक्षणातील रूपांतरण फेरीची पूर्वतयारी सुरू असल्याचे नमूद करण्यात आले आहे. पवित्र पोर्टलवरील शिक्षक भरती अत्यंत पारदर्शी व नियमबद्ध पद्धतीने कमी वेळात केल्यासंदर्भात उमेदवार, त्यांचे पालक, शिक्षण क्षेत्रातील जाणकार व अनेकांनी आपल्या चांगल्या प्रतिक्रिया पाठवल्या आहेत. इतकेच नव्हे तर ज्यांची निवड या प्रक्रियेत झाली नाही अशा उमेदवारांनीसुद्धा या प्रक्रियेच्या निष्पक्ष व पारदर्शी कार्यपद्धतीबाबत सकारात्मक प्रतिक्रिया पाठवल्या आहेत. यावरही कोणाची पदभरती संदर्भात काही तक्रार असल्यास त्याची सोडवणूक करण्यासाठी तक्रार निवारण व दुरुस्ती समिती गठीत केली आहे. या समितीकडे अर्ज करण्याची ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. संपूर्ण शिक्षक भरती प्रक्रिया पार पाडण्यासाठी गठीत केलेल्या समितीला एकाचवेळी समाज माध्यमांवरील गैरसमज दूर करण्यासाठी प्रतिसाद देणे, तक्रार निवारण समितीकडील अर्जांचे अवलोकन करून निर्णय घेणे व प्रचलित कार्यपद्धती अनुसरून ही भरती प्रक्रिया पुढे नेणे अशा विविध आघाड्यांवर काम करावे लागत आहे. प्रशासकीय मुद्द्यांबाबत समाजमाध्यमांमधून अनाठायी शंका उपस्थित करणे अथवा अन्य प्रकारे अडथळे निर्माण करणे यातून वेळ वाया जात आहे. त्यामुळे पुढील प्रक्रियेसाठी विलंब होत असल्याचेही बुलेटिनमध्ये नमूद करण्यात आले आहे.